नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. विश्वेश्वर हेगडे यांना शिरशी व यल्लापूर येथे भरघोस पाठिंबा. कागेरी यांनी गुढीपाडवा उत्सवात भाग घेतला. कॅनरा लोकसभा भाजप उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी शिरशी व यल्लापूर येथील उगादी गुढीपाडवा या हिंदू नववर्षानिमित्त आयोजित भव्य उत्सवात भाग घेतला. बुधवारी यल्लापूर आणि शिरशी येथे उगादी गुढीपाडवा उत्सवात सहभागी झालेल्या कागेरींनी गुढीपाडवा उत्सवाच्या प्रारंभासह शिरशी येथे झालेल्या ऐतिहासिक उपमा बंदी आणि संमेलनाचे महत्त्व इतरांसोबत शेअर केले. विश्वेश्वर हेगडे कागेरी हे उत्सव समितीला केवळ निवडणुकीच्या काळातच नव्हे तर प्रत्येक वर्षी सहकार्य करत आहेत आणि बंदी या महत्त्वाच्या रूपकासह पाऊल टाकत आहेत.